मराठा बांधव मुंबईच्या दिशेनं निघाल्यानं पाथर्डी शेवगाव रस्त्यावर अफाट गर्दी झाली आहे. बम बम बंबई बंबई हमको जम गई या गाण्यासह अनेक मराठा समाज बांधव मुंबईच्या दिशेनं मार्गस्थ झाल्यानं संपूर्ण वातावरण भगवेमय होऊन गेलं होतं. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरिता आंतरवली सराटी येथून मुंबईच्या दिशेनं निघाले असून त्यांच्यासोबत लाखो मराठा समाज बांधव देखील टू व्हीलरसह ट्रक, टेम्पो, जीपमधून मुंबईच्या दिशेनं निघाले. मोठ्या संख्येनं मराठा समाज बांधव बुधवारी सकाळपासूनच मार्गस्थ होऊ लागल्यानं पाथर्डी नगर रस्ता तसेच शेवगाव मिरी पांढरीचा पूल, नगर रस्ता मराठा समाज बांधवांच्या वाहनामुळे हाऊसफुल झाला होता. तर आता आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरणार नाही अशी भूमिका अनेक मराठा समाज बांधवांनी व्यक्त केली. तिसगाव मिरी पांढरीचा पूल या ठिकाणी मुंबईकडे रवाना होत असलेल्या समाज बांधवांना पाण्याच्या बाटल्या, जेवण, फळं देत समाज बांधवांकडून त्यांचं ठिकठिकाणी स्वागत करण्यात येत होतं. बुधवारी मुंबईच्या दिशेनं वाहनांची निघालेली रीघ पाहता मुंबईची या गर्दीमुळे तुंबई झाल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती या अलोट गर्दीमुळे दिसून आली आहे. तर मुंबईकडे जाणाऱ्या मराठा समाज बांधवांच्या गर्दीत आणखीनच भर पडण्याची शक्यता आहे. तर त्यामुळे आता सर्वांचंच लक्ष मुंबईच्या मराठा समाजाच्या आंदोलनाकडे लागलंय. प्रतिनिधी Mayur Mukhekar, news today twenty four, Pathardi, Ahilyanagar.
आज अ, म- मराठा योद्धा मनोजजी जरांगे साहेब यांची मुंबई येथे जे एल्गार पुकारलेला आहे, त्यानिमित्त आज तिसगाव मार्गे लाखो मराठा आज मुंबईला रवाना होता होत होते. तरी आज जगदंब युवा प्रतिष्ठानचे आमचे अध्यक्ष अक्षय भैया बोरुडे यांनी आज अ, त्यांच्याकडे एक हजार पाणी बॉक्सचे वाटप इथून चालू केलेले आहे आणि त्यांना या अ, या आरक्षणासंदर्भात आमच्या जगदंब युवा प्रतिष्ठानचा पाठिंबा आहे आणि हा मुंबईचा लढा त्यांचा यशस्वी व्हावा हाच या जग जगदंब युवा प्रतिष्ठानच्या वतीने त्यांना मी शुभेच्छा देतो.
मनोज जरांगे पाटील हे अ, मुंबई मुंबईकडे रवाना होत आहेत. अ, ते लाखो भाविक या रोड तिसगावकडून तिथून मुंबईकडे ज- रवाना होऊ राहिले. त्या त्या सं- त्यासाठी आम्ही जगदंब प्रतिष्ठानकडून पाणी एक हजार पाणी बाटल्याची वाटप केलेली आहे.